बाळांनो, आज बनवूया पाचच मिनिटात उपासाचं Thalipeeth. यंदाच्या उपासाच्या सीजन मध्ये काटदरे घेऊन आले हा उपासाचा Combo Pack. यात घरातल्या प्रत्येकासाठी काही ना काही खास आहे. upvasacha dosa पीठ, शिंगाडा पीठ, राजगिरा पीठ, सोमवारच्या उपासाला वराई नसताली सोमवार भाजणी, ही उपासाचे लिंबू लोणचे आणि ही चटणी. हा पॅक डिस्काउंट मध्ये ऑर्डर करा काटदरे वेबसाईट मधून नाही तर Amazon मधून. पाहुण्याला पण भेट देऊ शकतात फक्त चारशे पन्नास रुपयामध्ये. दोनशे ग्राम भाजणी आहे, मिठापासून सगळं आहे याच्यामध्ये. याच्यात काहीच घालायचं नाहीये, फक्त एक वाटी शेंगदाण्याचा कूट, थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेऊ. Thalipeeth बनवायला ना असा नॉनस्टिकचा कागद वापरा. तूप, ह्या वाटीमध्ये दही घेतलंय, आता ही चटणी ओतू, लोणचं. या बाळांनो उपासाचं Thalipeeth खायला एकच नंबर झालंय.